नमस्कार मित्रांनो, मी आज गावाला आलेलो आहे आणि माझा मित्र kavi devdatta chaudhari आणि वाढदिवसानिमित्त भेटायला आलो खास. वाढदिवसाच्या शुभेच्छा सर तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि सरांनी फार्म हाऊस बांधलेले बघा, पाठीमागं अतिशय छान टॉवर देऊन बाल्कनी काढलेली आहे. त्यांच्या घराची छोटीशी 1 मिनिटाची टूर करूया. चला let's go. पाठीमागे चौधरी सरांनी लावलेले आंबे, तर जवळजवळ किती आंबे असतील सर?
500.
500. आदिवासी संस्कृती तारपा पावरी बघू शकता, ओरिजिनल पावरी. सरांना मिळाले विविध पुरस्कार बघू शकता. यूट्यूब चॅनल सुद्धा आहे, सबस्क्राईब करा. सरांना मिळाले विविध पुरस्कार आणि लेखन केलेले साहित्य बघू शकता. पावसामुळे ताडपत्री टाकले मित्रांनो. अंबानीच्या घराला सुद्धा ताडपत्री आहे, बघू शकता. रेकॉर्डिंगसाठी स्टँड. सरांचे यूट्यूबला आणि फेसबुक, इंस्टाला बरेच व्हिडिओ असतात. आणि हा नजारा. आणि सर ज्या शाळेवर कार्यरत आहेत ते बघा, ते आमडोंगरा गाव.